परिषद जिंदाबाद, विद्यार्थी परिषद जिंदाबाद. नशामुक्त विद्यापीठ कॅम्पस झालाच पाहिजे, नशामुक्त भारत झालाच पाहिजे,
कुलगुरू महोदयांना याच्या पूर्वी पण आम्ही बोललेलो आहे, परंतु त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळं आज आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करावं लागतं.
तुम्हाला पोलिसांनी अडवलं का?
अडवलं ना, पोलिसांनी अडवलं. आम्ही शांततेत दरवेळी कुलगुरू केबिनच्या बाहेर आम्ही आंदोलन करत असतो आणि पण आज कुलगुरू महोदयांच्या सांगण्यावरून पोलीस प्रशासनाने आम्हाला इथं अडवलेलं आहे. प्रत्येक आंदोलन आम्ही कुलगुरू केबिनच्या खाली करतो. आज उन्हात आम्हाला आंदोलन करावं लागतंय आणि या सगळ्याचा आम्ही धिक्कार नोंदवतोय.
विद्यापीठ प्रशासन हाय हाय.
कुलगुरू तुम एक काम करो, तुम एक काम करो. नशामुक्त विद्यापीठ कॅम्पस झालाच पाहिजे,
आज आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून पुणे विद्यापीठ कॅम्पसमध्ये आंदोलन करतोय. मागील काही दिवसांपासून पुण्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडतायत, तशाच घटना पुणे विद्यापीठ कॅम्पसमध्ये पण घडलेल्या आहेत. तब्बल 15 दिवस होऊन देखील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात कुलगुरूंनी त्यांच्यावर कोणती कारवाई केली नाही. प्रकरण पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे पुणे विद्यापीठ कॅम्पस हा नशामुक्त कॅम्पस झाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही आज आंदोलन करतोय.
विद्यापीठ प्रशासन हाय हाय.
आणि नशामुक्त विद्यापीठ कॅम्पस झालाच पाहिजे.
कुलगुरू तुम एक काम करो, कुलगुरूंची चौकशी झालीच पाहिजे.
अरे गांजामुक्त विद्यापीठ झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. नशामुक्त विद्यापीठ झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. नशामुक्त विद्यापीठ झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. गांजामुक्त विद्यापीठ झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. नशामुक्त विद्यापीठ झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. अरे नशा करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या विद्यापीठ प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे कुलगुरू तुम एक काम करो, कुर्सी छोड़ो, आराम करो.